नमस्कार मित्रांनो, आपल्या भारतामध्ये अनेक रहस्यमय ठिकाणे आहेत ज्यांचे गूढ आज पण उलगडलेले नाहीये. आपण आज त्यापैकी भारतातील पाच अशी रहस्यमय ठिकाणे बघणार आहोत ज्यांच्याबद्दल तुम्ही कदाचित ऐकले नसेल. त्यातीलच पहिल्या नंबरवर आपण पाहणार आहोत अहमदनगर पासून पस्तीस किलोमीटर अंतरावर असलेले शनी शिंगणापूर. हे छोटेसे गाव शनी मंदिरासाठी प्रसिद्ध आहे. धार्मिक कारणांमुळे भारतात भेट देण्यासारखे हे सर्वात रहस्यमय ठिकाण आहे. या गावातील एकाही घराला, शाळांना, अगदी व्यावसायिक इमारतींना सुद्धा दरवाजा किंवा दरवाजांची चौकटही नाहीये. याशिवाय आजवर येथे एकही गुन्हा नोंदवला गेलेला नाही असे गावकऱ्यांचं म्हणणं आहे. गावकऱ्यांचा शनिदेवावर अटूट विश्वास आहे. असे मानले जाते जर तुम्ही गुन्हा केला तर तुम्हाला त्याची परतफेड येथेच करावी लागेल. तर दुसऱ्या नंबरवर आपण पाहणार आहोत आंध्र प्रदेशातील लेपाक्षी मंदिर. आंध्र प्रदेशात असलेले लेपाक्षी मंदिर हे प्राचीन वास्तुकलेचे एक चमत्कारिक उदाहरणच आहे. असे म्हणाले जाते की या मंदिरात अनेक खांब आहेत, त्यापैकी एक खांब हा आधारस्तंभाशिवाय टांगलेला आहे, म्हणजे ज्याला पृथ्वीचा कुठलाही भाग स्पर्श करत नाही. हे दावे खरे आहेत की नाही हे तपासण्यासाठी पर्यटक त्या खालून वस्तू काढून पाहतात. अनेक लोक मंदिरात येतात, त्या खांबाखालून वस्तू देतात, या विश्वासानेच की त्यांना जीवनामध्ये सुखसमृद्धी लाभेल. तर मित्रांनो, तिसऱ्या नंबरवर आपण बघणार आहोत गुजरातमधील झपाटलेला आणि रहस्यमय धुमास बीच. धुमास बीच हा भारतातील रहस्यमय ठिकाणांपैकी एक आहे जो गुजरातमधील सुरत येथे आहे. या बीचवर भूतप्रेतांशी संबंधित अनेक भयानक कथा आहेत. हे बीच गुजरातमधील सर्वात जास्त झपाटलेल्या ठिकाणांपैकी एक मानले जाते. येथे समुद्र किनाऱ्यांवर फिरणाऱ्या लोकांना अनेक आवाज ऐकू येतात आणि जेव्हा ते त्या आवाजाच्या दिशेने शोध घेतात तेव्हा त्यांना कोणीच सापडत नाही. या समुद्र किनाऱ्यांवर अनेक पर्यटकांच्या गायब झाल्याच्या बातम्याही समोर आलेल्या आहेत. हा समुद्र किनारा पूर्वी स्मशानभूमी होती आणि त्यामुळेच तो मृतांच्या आत्म्याने भरलेला आहे असे स्थानिकांचं म्हणणं आहे. म्हणूनच रात्रीच्या वेळी ह्या ठिकाणावर जाण्यास बंदी आहे. तर नंबर चार वर आपण बघणार आहोत करणी मातेचे रहस्यमय मंदिर. करणी माता मंदिर हे एक पवित्र मंदिरांपैकी एक मानले जाते, परंतु हे भारतातील सर्वात रहस्यमय ठिकाणांपैकी एक आहे. हे फार कमी लोकांना माहिती आहे की या मंदिरात वीस हजार पेक्षा जास्त उंदीर आहेत. इथल्या कुठल्याही उंदराला इजा पोहोचवण्याची, त्यांना घाबरवण्याची कोणालाही परवानगी नाही. हे उंदीर ज्यांना येथे कप्पा म्हणले जाते ते अत्यंत शुभ मानले जातात. त्यांची पूजा केली जाते आणि त्यांचे रक्षणही केले जाते. म्हणूनच या देवस्थानाला भेट देणाऱ्या माणसांपेक्षाही त्यांना जास्त किंमत आहे. इथल्या लोकांची अशी मान्यता आहे की हे उंदीर करणी मातेचे पुनर्जन्म झालेले नातेवाईक आहेत आणि कुटुंबातील सदस्य आहे असे मानले जाते. किंबहुना त्या ठिकाणचे दुर्मिळ पांढरे उंदीर हे तिचे पुत्र मानले जातात. तसेच येथील उंदरांनी केलेले भोजन हे देवी करणी मातेचा प्रसाद समजला जातो. तर मित्रांनो, नंबर पाच वर आपण बघणार आहोत चमोली उत्तराखंडमधील सांगाड्यांचा तलाव रूपकुंड. रूपकुंड तलाव हे हिमालयातील रहस्यमय ठिकाण आहे जे सोळा हजार पाचशे फूट उंचीवर स्थित आहे. हे एक हिमनदी तलाव आहे, परंतु हे दुर्गम आणि धोकादायक ठिकाण आहे आणि या तलावाकडे जायला आजही स्थानिक लोक घाबरतात. या रहस्यमय ठिकाणी बर्फ वितळताना दरवर्षी गोठलेल्या तलावाच्या पृष्ठभागाखाली सुमारे तीनशे ते सहाशे सांगाडे सापडतात. रेडिओ कार्बन चाचण्या आणि फॉरेन्सिक टेस्टनुसार हे सापळे पंधराव्या शतकातील मृतदेहांचे असल्याचे समजते. स्थानिक लोकांचा असा विश्वास आहे की हे प्रेत कनौजच्या तत्कालीन राजा आणि राणीचे आहे, जे तीर्थयात्रेला जात होते, परंतु गारपिटीमुळे तलावात बुडून या समूहाचा मृत्यू झाला. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओसाठी हे होते भारतातील पाच रहस्यमय ठिकाणे. आपण लवकरच भेटूया एका नव्या व्हिडिओसोबत आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. धन्यवाद.